आणि म्हणून मी तुमच्या सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतो. बांधवांनो आज जर का तुम्ही पाहिलं रावसाहेबांनी करोडो रुपयाचा विकासाचा निधी आपल्याला वाचून दाखवला. अर्थात तो नुसता कागदावर नाही तो तो तुमच्या डोळ्यासमोर मतदारसंघामध्ये तीन हजार कोटी रुपयाचा आपण विकास निधी केला. ते चित्र या विरोधकांकडून पाहिलं जात नाहीये. अरे यांना माझा विकास दिसत नाहीये. हे इतके बावले की यांना तीन हजार कोटी रुपयाचं लाखात वर्गीकरण किशोरआप्पांनी केलं तर मी राजकारण सोडून देईल असा एक भावड्या इथं सांगून गेला. अरे तुमचा आणि विकासाचा काय संबंध आहे? मी सांगितलं या महाराष्ट्रातली प्रमुख मुख्य प्रवक्त्या आदरणीय ज्योतिताई वाघमारेंचं पाच मिनिटात या ठिकाणी आगमन होत आहे. मला इथून भडगावची शेवटची सभा घ्यायची आहे. त्याच्यामुळे मी जास्त वेळ घेणार नाही. परंतु बांधवांनो या महाराष्ट्राच्या लाडक्या मुख्यमंत्र्यांच्या आधी मी फक्त एक पिक्चर पाहिलेला होता तो म्हणजे नायक नावाचा. तो अनिल कपूरचा. तुम्ही पाहिला होता एक दिवसाचा मुख्यमंत्री? तेव्हा मला असं वाटायचं की सगळ्या पिक्चरमध्ये काही दाखवता एका दिवसाचा मुख्यमंत्री इतकं काही करू शकतो का? पण बांधवांनो या अडीच वर्षामध्ये जे चित्र मी पाहिलं ते चित्र खऱ्या अर्थाने हे सांगून गेलं की तो फक्त नायक होता पण खरा महाराष्ट्राचा महानायक हा एकनाथ शिंदे साहेबांच्या रूपाने मला पाहायला मिळाला. बांधवांनो या अडीच वर्षाच्या इतिहासामध्ये मागचा पन्नास वर्षाचा इतिहास आपण तपासा आणि या अडीच वर्षाचा इतिहास तुम्ही बघा. हे सांगतात ना की तुम्ही अडीच वर्षामध्ये काय केलं? अरे या महाराष्ट्राच्या आमच्या माता.